Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, इथे वाजलेले आहेत पहाटेच्या 4 आणि बाहेरचं वातावरण बघा, खूप अंधार पडलेला आहे. आणि इथे आता माझे म्हणजे चपात्याचं पीठ पण मळून झालेलं आहे, कारण की मी 3:30ला उठते रोजची. तर चपात्याचं पीठ मळून झालेलं आहे आणि सोबत भाजीची तयारी पण झालेली आहे आणि भाजीला फोडणी द्यायला सुद्धा सुरू झालेलं आहे. तर इथे मी कढईमध्ये 1.5 चमचा तेल टाकलं आणि त्यानंतर त्यामध्ये राई जिरे टाकले आणि त्यानंतर त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक एकदम चिरून घेतला आणि तो टाकला. तर आता इथे कांदा फ्राय होईपर्यंत इथे मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. तर इथे बघा, एकदम शांतता पसरलेली असते आणि थंडगार वातावरण असतं आणि साधं कशाचाही आवाज येत नाही. आणि फ्रेंड्स, इथे बघा, ही फुलदाणी जी आहे ना ते एक्स्ट्रा होती माझ्याकडे, रिकामी होती. त्यामध्ये माझ्या भाचीने ना एक असं कोंब आलेला कांदा जो होता तो पेरला होता याच्यामध्ये. तर याचं बघा ना किती सुंदर असं रोप आलं आहे आता. तर खूप छान असं रोप आलं आहे आणि आयडिया केली माझ्या भाचीने. नवीन मला रोप आणावं लागलं असतं, पण एक कांदा त्यामध्ये पेरला आणि त्याचं रोप आलं छानपैकी. तर आता इथे परत आले मी कांद्याकडं, पण कांदा अजून फ्राय झाला नव्हता. आणि इथे बघा, वैभवदादाची झोप चालू आहे, निवांतपणे झोपलेला आहे. पण अनुष्काला काही झोप येत नाही, कारण की आज तिची 12वीची एक्झाम आहे आणि फर्स्ट पेपर आहे, त्यामुळं ती रात्रभर अभ्यासच करत होती आणि अजूनसुद्धा तिला झोप म्हणलं तर ती काही झोपायला तयार नव्हती. खूप टेन्शन घेते ती अभ्यासाचं आणि 12वीचं वर्ष आहे, महत्त्वाचं वर्ष आहे, त्यामुळं ती खूप म्हणजे टेन्शन घेऊन रात्र रात्र जागून ती अभ्यास करत राहते. आणि मला हे बघून ना खूप नवल वाटतं तिचं. आणि माझी अनुष्का ना एकदम इमोशनल स्वभावाची आहे आणि तर्कबुद्धी आहे तिची एकदम. म्हणजे एखादी गोष्ट जर तिला एखाद्या वेळेस शिकवली ना तर ती तिला पुन्हा शिकवावी लागत नाही, एवढी हुशार आहे ती. पण एका गोष्टीची मात्र मला खूप टेन्शन येतं तिचं, की ती एकदम छोट्या छोट्या गोष्टीलासुद्धा खूप टेन्शन घेते, खूप घाबरते. म्हणजे तिला पहिल्यापासूनच तिचं आहे की मम्मी होमवर्क जर पूर्ण नाही झाला तर टीचर काहीतरी ओरडतील आणि टीचर ओरडलं तर मला ती सहन नाही होणार. म्हणजे ती लहानपणापासूनच तशा स्वभावाची आहे. तिला कोणी काही एखादा शब्द जर बोलला तर तिला सहन होत नाही, रडायला लागते लगेच आणि खूप इमोशनल पण आहे आणि एक म्हणता येईल की ती भित्र्या स्वभावाची आहे. म्हणजे तिला फेल व्हायला भीती वाटते, तिला लोकांचे दोन शब्द ऐकायला भीती वाटते किंवा तिला म्हणजे कुठल्याही गोष्टीची ती भीती बाळगते मनामध्ये, याचंच खूप टेन्शन येतं मला. म्हणजे एकदम बाकीच्या मुलींसारखी बिनधास्त अशी राहत नाही ती. कॉलेजची मुलगी आहे तरीसुद्धा एवढं म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीला घाबरणारी मुलगी आहे, त्यामुळं थोडंसं टेन्शन वाटतं मला.
पण हा जो स्वभाव आहे ना तिचा, तो चांगला आहे की वाईट आहे हे मला नेमकं कळत नाही. कारण की बाकीच्या पोरी कसं बिंदास राहतात, टेन्शन घेत नाहीत आणि काय फॅशन करायचं, एन्जॉय करायचं असं बाकीच्या मुलींचं असतं. पण हिचं मात्र वेगळंच चाललेलं असतं, फक्त अभ्यास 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 एवढंच चाललेलं असतं. आणि थोडंसुद्धा म्हणजे एन्जॉय करत नाही ती. प्रत्येक गोष्टीमध्ये टेन्शन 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 असा तिचा स्वभाव आहे. त्यामुळं थोडंसं वाटतं कधी कधी की हे नेमकं चांगल्यासाठी आहे की वाईटासाठी आहे हे मला काही कळत नाही. म्हणजे साहेबसुद्धा तिला सांगत असतात की थोडंसं मैत्रिणींमध्ये फिरत जा, काहीतरी पाणीपुरी वगैरे खायला जात जा, काहीतरी एन्जॉय करत जा, पण ती अजिबात ऐकत नाही. घराच्या बाहेर निघायचं म्हणलं तर तिला आवडत नाही. म्हणजे एकटं राहायचं, अभ्यास करायचं असा तिचा स्वभाव आहे. आणि थोडासा माझ्याशीच मिळता जुळता स्वभाव आहे तिचा. कारण मी पण लहानपणापासून मला पण असं म्हणजे बाहेर वगैरे फिरायला जायचं किंवा कोणाच्या घरी वगैरे जायचं हे अजिबात आवडत नव्हतं. त्यामुळं ना आता एक प्रॉब्लेम होतो मला की असं जास्ती माणसांमध्ये जर गेलं ना तर मला कम्फर्टेबल वाटत नाही. त्यामुळं मला असं वाटतं की निदान ती माझ्यासारखी होऊ नये. जसं मला जास्ती लोकांमध्ये गेल्यावर अनकम्फर्टेबल वाटतं तसं तिला होऊ नये. ती बिंदास राहावी आणि एकदम डेअरिंगवाली व्हावी असं मला वाटतं. पण आता स्वभावाला औषध नाही, त्यामुळं काही करू शकत नाही. तर आता इथे वाजलेले आहेत पहाटेच्या 4:30 आणि आता इथे साहेब पण उठलेले आहेत, त्यांचा ब्रश वगैरे चालू आहे आणि आंघोळीसाठी पाणी ठेवलं होतं तर ते पण तापलं होतं. तर आता त्यांना आंघोळीला पाणी वगैरे उतरवून दिलं, ते गेले आंघोळीला. आणि आता इथे मी त्यांचे कपडे जे आहेत तर ते सगळे एका साईडला काढून ठेवले पलंगावरती, कारण की काही भेटत नसलं ना मग ते आरडाओरडा होतो सकाळी सकाळी, हे कुठं आहे ते कुठं आहे, सारखं म्हणजे शोधाशोध होते. त्यामुळं म्हणजे ती वस्तू समोर असते, डोळ्यासमोर असते, तरीसुद्धा त्यांना भेटत नाही. त्यामुळं त्यांच्यासाठी असं हे काढून ठेवावं लागतं, रुमाल वगैरे ते सुद्धा काढून ठेवावं लागतं, त्यांचं पॉकेट वगैरे जे आहे ते सुद्धा टेबलवरती काढून ठेवावं लागतं. नाहीतर मग खूप त्यांच्या म्हणजे घाई गोंधळ गोंधळ होतो, कारण 5ची ट्रेन असते, त्यामुळं ते खूप गडबड करत असतात निघायची. तर आता इथे त्यांचा टिफिन जो आहे तो मी बांधत होते आणि टिफिन न्यायला ना ते खूप कंटाळा करतात, मोठा डबा वगैरे असला तर ते न्यायला नको बोलतात. त्यामुळे इथे कॉईल पेपरमध्ये मी चपात्या वगैरे बांधल्या आणि छोटासा डबा दिला स्टीलचा, त्यामध्ये ही भाजी दिली. तसं तर ना त्या चपात्याच्यामध्येच थोडीशी सुकी भाजी वगैरे असली ना तर त्याच्यामध्येच देता येते. पण आता इथे अख्खा मसूर बनवला होता, त्यामुळं त्याच्यामध्ये थोडासा रस्सा होता, त्यामुळे छोटासा डबा दिला त्यांच्यासोबत. नाहीतर मग ते असं सुकी भाजी वगैरे असली तर डायरेक्टली चपात्यामध्येच गुंडाळून घेऊन जातात. तर आता इथे अनुष्काचा फर्स्ट पेपर होता, त्यामुळं ती पप्पांचा आशीर्वाद घेतला तिने आणि पप्पांनी सुद्धा सांगितलं रिलॅक्स वगैरे हो, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, जे होईल ते होईल, एवढं पण टेन्शन घ्यायचं नाही, एकदम बिंदासपणे पेपर दे असं म्हणून सांगितलं त्यांनी. आणि आता त्यानंतर गेले साहेब त्यांच्या ड्युटीवरती. तर आता इथे मी अनुष्काला भरपूर वेळा सांगितलं की थोडा वेळ झोप, बिंदासपणे झोप थोडा वेळ, कारण की नंतर पेपर द्यायच्या टायमाला तुला झोप येईल, आत्ता झोपून घे असं म्हणून सांगत होते. पण ती अजिबात ऐकायला तयार नव्हती. मम्मी थोडासा बाकी आहे अभ्यास, थोडासा बाकी आहे अभ्यास असं चालू होतं तिचं.
8ला निघायचा ना मग 6ला
तर इथे मी भरपूर तिला समजावण्याचा प्रयत्न केला की झोप झोप, पण ती काही झोपायला तयार नव्हती.
अगं एक तास आहे तुझ्याकडं, नंतर तुझ्याकडे टाइम नाही. मला जाता जाता रिक्षामध्ये पण तू बघू शकतेस ते. डाउनलोड करून डाउनलोड कर ना.
कुठंतरी म्हणजे पहिला पेपर आहे, कुठंतरी उशीर होईल किंवा काहीतरी अभ्यास बाकी राहील, हे टेन्शन तिच्या मनामध्ये होतं. आणि आता इथे साहेब गेटपर्यंत गेले आणि त्यानंतर वापस रिटर्न फिरले, कारण की त्यांचा मोबाईल विसरला होता घरी. अरे यांचा मोबाईल कुठं लावला आहे?
Going up. Second floor. दूसरी मंजिल. Please close the door. दरवाजा Going down. Ground floor. Fourth मंजिल. Please close the door.
हं.
Please close the door. दरवाजा खुला है, कृपया दरवाजा।
आणि आता इथे साहेब त्यांच्या जॉबवरती गेले आणि त्यानंतर मी इथे कडक अद्रकचा चहा बनवला, 2 कप दोघींसाठी, मायलेकीसाठी, कारण की अनुष्काला चहा आणि बिस्किट खायचं होतं, त्यामुळं तिनेच सांगितलं चहा वगैरे बनव म्हणून. तर इथे 2 कप चहा बनवला आणि आता मस्तपैकी चहा बसून पिणार निवांतपणे, कारण की सकाळी ना डब्याची घाई असते तेव्हा म्हणजे चहा वगैरे प्यायला पण वेळेवरती भेटत नाही व्यवस्थित. आणि खूप म्हणजे मनामध्ये हे असतं की टाईमवरती डब्बा झाला पाहिजे आणि त्यांना अजिबात उशीर वगैरे नाही झाला पाहिजे, कारण की उशीर जर झाला तर मग गाडी निघून गेली तर मग नंतर 1 तासाभराच्या नंतरच दुसरी गाडी भेटते. त्यामुळं त्यांना गाडी भेटणं हे वेळेवरती भेटणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं मी थोडंसं पण चहा वगैरे प्यायला पण बसत नाही आणि टाईमपास अजिबात करत नाही. पण जेव्हा ते जॉबवरती जातात तेव्हा मग निवांत बसून आपलं चहा वगैरे प्यायचं झालं तर थोडंसं मेडिटेशन वगैरे करते, थोडंसं योगा वगैरे करते. पण आज हे अनुष्काच्या पेपरच्या ह्याच्यामध्ये ते योगा वगैरे राहूनच गेलं. आणि आता इथे चहा बिस्किट वगैरे खाऊन झाल्याच्या नंतर मग पुढची कामं करायला सुरुवात करते. आणि आता आज ना मी मातीच्या तव्यावरती बाकीच्या चपात्या बनवणार आहे. म्हणजे साहेबांना आता ॲल्युमिनियमच्या तव्यावरती चपात्या बनवून दिल्या, पण आता ज्या बाकीच्या उरलेल्या चपात्या आहेत त्या निवांतपणे मी मातीच्या तव्यावरती बनवणार आहे. तर आता इथे लो फ्लेमवरती मी हा मातीचा तवा जो आहे तो ठेवला होता आणि जे जसं जसं तवा गरम होत होता ना तसं तसं ते मातीचा सुगंध येत होता. तर त्याच्यावरती ना मी असं थोडंसं सुक्कं पीठ शिंपडलं आणि हे अशा प्रकारे सुक्कं पीठ शिंपडायचं आणि त्यानंतर तवा एकदम गरम झाला ना तर ते सुक्कं पीठ जे आहे ते एखाद्या कापडानं वगैरे काढून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यावरती चपाती टाकायची. हे सगळं मी ना यूट्यूबला बघितलं होतं, तर आता फर्स्ट टाईम मी ट्राय करणार आहे. तर जर ह्या म्हणजे तव्यावरची चपाती जर चवीला चांगली असली ना तर हा तवा मी कंटिन्यू वापरेन, नाही तर मग <laughs> बघूया आता कसं टेस्ट होते कशी नाही ते. आणि आता हे पीठ जे आहे ते थोडंसं लालसर असं झालं होतं, तर मी आता ते सगळं साफ करून घेते तवा आणि त्यानंतर त्याच्यावरती चपाती टाकून घेईन. पण इथे मिस्टेक काय झाली की पूर्ण पीठ जे आहे ना सुकं पीठ पूर्ण लालसर व्हायला पाहिजे होतं, तर मी ते मध्यभागी फक्त लालसर झालं होतं तर मी लगेच काढलं ना, ती मिस्टेक झाली. त्यामुळं म्हणजे तवा जास्ती असा कडक तापला नव्हता, तर त्याच्यावरतीच मी चपाती टाकली, त्यामुळं ती चपाती व्यवस्थित झाली नाही. हे अशा प्रकारे म्हणजे जे कडकडणी आहे ना ते एकदम कच्चं कच्चं असं राहत होतं ते, तर ती एक मिस्टेक झाली.
आणि हे बघा, अशा प्रकारे चपाती झाली होती. अगदी म्हणजे जसं काही लहान मुलगी चपाती बनवते तशी झाली होती. पण जाऊ दे, आता ही फर्स्ट टाईम मी ते ह्या तव्यावरती ट्राय केलं होतं. आणि हे मातीचा तवा ना जेव्हा गॅसवरती असतो तेव्हा जी गॅसची फ्लेम जी आहे ना ती हाय फ्लेम नाही करू शकत आपण, त्यामुळं चपात्या लवकर शेकत नाहीत. आणि मला एवढं काही खास वाटलं नाही हे मातीचा तवा. आणि फ्रेंड्स, एक गोष्ट मात्र तुम्हाला आवर्जून सांगावीशी वाटते की मोस्टली ना जे पालक असतात ना ते आपल्या मुलांचं भविष्य घडवत असतात. त्यांचं करिअर कसं बनवायचं, त्या म्हणजे कसं त्यांना प्रोत्साहित करायचं, हे मोस्टली ना पालक लोकच करत असतात मुलांसाठी. पण इथे माझ्या बाबतीत ना उलटं झालेलं आहे की माझी लेक जी आहे ना अनुष्का, तिने मला एक जीवनाचा उद्देश दिला. म्हणजे जेव्हा आम्ही इकडे शिफ्ट झालो ना वांगणीमध्ये, तेव्हा आमचं इथे रिलेटिव्ह वगैरे कोणीच नव्हतं, त्यामुळं ना मला जॉब सोडावा लागला होता. आणि जेव्हा एखादं म्हणजे जॉब करणारा माणूस अचानक घरी बसतं ना, तेव्हा थोडंसं म्हणजे कसं तरी वाईट वाटत असतं. तेव्हा ना एकदम म्हणजे बिनाकामी असल्यासारखं वाटत होतं मला. काही काम नाही, एकदम बिनाकामी, एकदम म्हणजे वेळ जात नव्हता असं होतं. तर त्या टायमाला ना मला खूप वाईट वाटायचं. पण माझ्या अनुष्काने ना मला एक आयडिया दिली. तिने मला यूट्यूबचं चॅनेल काढून दिलं आणि तिनेच मला एडिटिंग वगैरे कशी करायची हे ते सगळं शिकवलं. आणि तेव्हापासून ना मी हे यूट्यूबचं जे काम आहे ते सुरू केलं. आणि यामुळे ना मला माझा दिवस कसा जातो हे सुद्धा कळून येत नाही. म्हणजे फालतू गप्पा गोष्टी मारायचं किंवा कोणाच्या घरी जाऊन बसायचं हे मला अजिबात आवडत नाही. पहिल्यापासूनच माझा पण स्वभाव तसाच आहे, अनुष्कासारखाच सेम टू सेम. घराच्या बाहेर नाही निघायचं आणि घरातच बसून काही ना काहीतरी कलाकारी करत बसायचं, असं माझा स्वभाव पण आहे तसाच. आणि मला असं फालतू टाईमपास म्हणजे गप्पा गोष्टी वगैरे करून दिवस घालवणं ना हे अजिबात चांगलं वाटत नाही, एकदम निरर्थ वाटतं ते. त्यामुळं ना मला खूप वाईट वाटायचं की मी माझ्या संसारासाठी काही योगदान देऊ शकत नाही, फुकटचा वेळ चालला आहे माझा, असं वाटायचं मला. पण जेव्हापासून अनुष्काने मला हे यूट्यूबचं एक नवीन उद्देश दिलं ना, माझ्यासमोर डोळ्यासमोर नवीन उद्देश ठेवला, तेव्हापासून ना एक जगण्याला म्हणजे एक नवीन आशा भेटल्यासारखी मला वाटते. आणि करत राहते प्रयत्न, जेव्हा सक्सेस भेटेल तेव्हा भेटेल. पण सध्या तरी मला म्हणजे जगण्याचा मार्ग भेटला आहे. आणि अशा प्रकारे माझ्या मुलीनेच माझे जे भविष्य आहे ते सुधारवण्याचा प्रयत्न केला आणि माझी मुलगीच माझा आधार बनली. आणि हे सांगायला मला ना खूप गर्व वाटतो. मला कमीपणा नाही वाटत की माझी मुलीने मला शिकवलं, हे मला कमीपणा नाही वाटत, तर मला गर्व वाटतो की माझी मुलगी म्हणजे तिने माझ्या जीवनाला उद्देश दिला. आणि तिने मला एडिटिंग ना एवढी म्हणजे हार्ड काम आहे ना एडिटिंग करायचं, पण तिने मला एकदम इझीरित्या शिकवलं ते. आणि असं जेव्हा मी बघायला म्हणजे ट्राय करत होते ना यूट्यूबवरती बघून वगैरे एडिटिंग करायची, ते मला अजिबात लक्षात येत नव्हतं, कारण की माझं तेवढं शिक्षण वगैरे पण झालं नाही. 10वीपर्यंत माझं शिक्षण झालेलं आहे, त्यामुळं ना मला ते जास्ती डोक्यात बसत नव्हतं एडिटिंग कशी करायची वगैरे. पण जेव्हा अनुष्काने मला शिकवलं ना तेव्हा मी लगेच ती शिकली. आणि आता सगळे व्हिडिओ जे आहेत ते मीच एडिट करते आणि मीच अपलोड वगैरे करते. त्यामुळं ना एक भावनिकरित्या मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की इथे ना माझी लेक जी आहे ना तीच माझी माय बनली आहे आणि तिने माझ्या जीवनाला एक उद्देश दिला चांगला, त्यामुळं thank you Anushka. आणि लेकी असतातच अशा, म्हणजे आईवडिलांची भावना ओळखणाऱ्या, त्यांचं सुख दुःख ओळखणाऱ्या ह्या लेकी अशाच असतात. त्यामुळं ना प्रत्येक घरामध्ये किमान एक तरी लेक असावीच असं मला वाटतं. आणि फ्रेंड्स हे बघा, हे जे गिफ्ट आहे ना हे आम्हाला काल रमाई जयंतीचा जो कार्यक्रम झाला ना त्याच्यामध्ये आम्हाला हे गिफ्ट भेटलं होतं. म्हणजे जेव्हा आमचा सन्मान होत होता ना तेव्हा त्या बॉक्समध्ये हेच गिफ्ट होतं. तर हा आहे घी पॉट. तर याच्यामध्ये ना मी तूप भरून ठेवलं आहे आणि अगदी सुंदर आणि एकदम छानसं असं भांडं आहे हे. आणि याच्यामध्ये ना हे बघा, हे अशा प्रकारचा चमचा आहे आणि हा चमचा असल्यामुळं ना एकदम छान असं हे तूप वगैरे काढता येतं आपल्याला याच्यातून आणि खूप छान आणि सुंदर पण आहे दिसायला हे भांडं. तर आम्हाला तर हे गिफ्ट भरपूर आवडलं. आणि हे असं तेलाचे वस्तू म्हणा किंवा तूप किंवा डालडा वगैरे हे मी ह्याला पुठ्ठ्यावर ठेवते. हे केकच्या खालचा हा पुठ्ठा आहे. तर कधी पण केक आणला ना तर मी त्या खालचा पुठ्ठा असा सहसा फेकून देत नाही. तर हे अशा प्रकारे ऑइलच्या बॉटल वगैरे ठेवायला कामाला येतो. तर फ्रेंड्स आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.